तर कसे आहात? छान असाल मित्रांनो. मी विक्रांत ढवळे. तर आज आपण आलेलो आहे बारामती एम I D C मध्ये. आता सध्या खूप ट्रेंडिंगला त्यांच्या रील्स असतात. इंस्टाग्रामचं पेज ओपन केलं की पहिलं पुणे फॅशन येते आणि पुणे साडी. आता नवीन ते सेक्शन बघू शकता, हाही हा लागलेला आहे आणि हा हा सेक्शन आहे. दोन सेक्शन जे आपण आज ब्लॉग करणार आहे. बारामतीकर, तुम्हाला मला सांगायचं आहे की व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, लाईक करा, कारण तुमचा एक लाईक आम्हाला जर मिळाला तर पुढच्या व्हिडिओचे आम्हाला प्रोत्साहन मिळतं कसे व्हिडिओ करायचे. तर लाईक करत चला आणि पूर्ण व्हिडिओ बघा. महत्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी कळणार आहे. आणि जर या ठिकाणी तुम्ही शॉपिंग केली असेल तर नक्की कमेंट्स करा. आज पुणे फॅशनसाठी खूप दिवसापासून हे आज बारामतीमध्ये पुणे फॅशन शॉपिंग चालू आहे. बऱ्याच ठिकाणी त्यांच्या रील्स आहे. महत्वाचं मला कमेंट्स आल्या होत्या आणि महत्वाचं म्हणजे मला प्रियंकाची कमेंट्स होती की तुम्ही पहिलं जावा आणि या ठिकाणी व्लॉग करा. तर चला मित्रांनो, खूप छान व्हिडिओ राहणार आहे. बघू शकता बारामतीकर कशा पद्धतीने खरेदी करत आहे, शॉपिंगचा आनंद घेत आहे. दसरा दिवाळी, दसरा तर उद्याच आहे आणि दिवाळी आता जवळ येत आहे. त्यामुळे आता बघूया काय आपल्याला बारामतीकर कशी उत्तरं देतात, त्यांनाही आपण आज विचारणार आहे. तर हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे, सर्वांनी पहा आणि V P vlogs Baramati YouTube चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला, धन्यवाद. हे बघा मित्रांनो, आपण आता या सेक्शनला आहे, पुणे फॅशन सेक्शनला. या ठिकाणी यांचं काउंटर आहे. त्यानंतर या ठिकाणी किडचे टी शर्ट आहे एकशे नव्याण्णव रुपयाला.
ताई नमस्कार, तुमचं नाव?
आशा यादव.
अं, या ठिकाणी तुम्ही फर्स्ट टाइम आलेला आहात?
नो, खूपदा आलेले.
अं, नेहमी खूप. कसं आहे पुणे फॅशन?
अ, छान आहे, क्वालिटी वगैरे आहे, कलर्स मिळतात जे हवे ते.
छान आहे. थोडा माईक जवळ घ्या की. ओके.
क्वालिटी आहे, कलर्स वगैरे आहेत, म्हणजे छान.
ओके.
अ, जशी शॉपिंग आपण बाहेर करतो, जसं आपल्याला हवं आहे त्या पद्धतीचं आपल्याला इथं अवेलेबल होतं एनी टाईम.
बारामतीमध्ये काय आहे, बऱ्याच ठिकाणी बघितलं तर मोठमोठे मॉल्स आहेत, त्यानंतर असे मोठमोठे ब्रँड आलेले आहेत.
येस.
या ठिकाणी म्हणलं चला आज आपल्याला बारामतीकरांसाठी हा व्हिडिओ राहणार आहे म्हणून विचारलं. Thank you ताई. तर या ठिकाणी पहा टी शर्ट वगैरे लावलेले आहेत, चारशे नव्याण्णव ला आहे टी शर्ट वगैरे. खूप छान या ठिकाणी क्वालिटी आहे कपड्यांची, असं मी ऐकू नये पण आज प्रत्यक्ष बारामतीकर आपल्या व्हिडिओमधनं बघणार आहे सर्व गोष्टी. त्यानंतर हे बघा, प्रत्येकाला ड्रेस कोड दिलेले आहेत. पुणे फॅशनचे ड्रेस कोड मध्ये सर्व आता ज्या ठिकाणी जॉब करतात. काय बरं आहे का?
बरं.
काय नाव तुझं?
सचिन यादव.
सचिन यादव.
बरं.
काय सांगशील पुणे फॅशन बद्दल? किती दिवस झाला तू त्या ठिकाणी जॉबला आहे?
छान. जॉबला यहाँ पे एक महीना हुआ मेरे को.
अच्छा, ओके. या कहाँ से है तू?
U P Allahabad.
U P से, इलाहाबाद. ओके, कैसा लगता है बारामती?
अच्छा है, बहुत बढ़िया है मॉल.
अच्छा है, बहुत बढ़िया है.
मॉल बहुत अच्छा लगता है.
बारामती में सबसे अच्छी जगह कौन सी लगती है?
बस इधर ही लगता है, अभी इधर ही है, इधर ही.
इधर ही लगता है, इधर जॉब कर इसलिए इधर ही लगता है. चलो ओके, thank you. हे बघा मित्रांनो, या ठिकाणी चेक्स मध्ये शर्ट आहे, हे पाहू शकता. एम आर पी एक हजार नव्याण्णव आहे, सहाशे नव्याण्णव ला आहे. वेगवेगळ्या ब्रँड आहे या ठिकाणी. जीन्स आहे, जीन्स बघा. चला या ठिकाणी अजून एक बारामतीकर आहे. सर नमस्कार, काय नाव सर आपलं?
आदित्य विषय.
सर या ठिकाणी पुणे फॅशनला तुम्ही किती वेळा आले आहात?
पहिल्यांदाच आलो आहे.
फर्स्ट टाइमच आले. केली का खरेदी?
नाही, आता करतोयच.
अजून करताय का? बरं ठीक आहे, ओके, करा खरेदी.
Yes sir.
बारामतीमध्ये कुठे आहे अगोदर खरेदी केली?
अजून तर नाही केली. आता बारामती तिथं फर्स्ट.
नाही, बारामतीमध्ये तुम्ही जेव्हा तुमचं ड्रेस वगैरे घेता किंवा लहान मुलांचे कपडे वगैरे कुठे घेता?
बारामतीमध्ये छाजेड आहे, राजस्थान आहे किंवा अन्य पण मार्केटमध्ये कोणते असेल.
एम आर पी वगैरे कसे वाटते बरं मुलांची, लहान मुलांचे कपडे घेताना?
कमी आहे आणि एक्सपेन्सिव्ह आहे, चांगले आहेत उलट, चांगले आहेत, छान आहेत.
चांगले. असं वाटतं का कधी की लहान मुलांचे कपडे महाग असतात आणि मोठे आपली जे स्वस्त, असं वाटतं ना कधी कधी?
वाटते ना तसं, शंभर टक्के.
Okay, thank you sir.
Yes.
तर बघा मित्रांनो, कसा जबरदस्त सेटअप आहे. रोटच शॉप आहे. लोकेशन तुम्हाला मी देणार आहे, लोकेशननुसार या, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे सगळं देणार आहे. खूप त्यांचं नाव आहे, खूप आता सध्या त्यांच्या इंस्टाला ट्रेंडिंगला रील्स आहेत सध्या आता. आणि हा जो दुसरा आता सेक्शन नवीन झालेला आहे तो सारींचा, आपण त्यामध्ये पण जाणार आहे. आपण आपला इथला जो व्हिडिओ झाल्यानंतर आपण तिकडे जाणार आहे. आतनं तुम्हाला या ठिकाणी एंट्री करायची आहे. महत्वाचं म्हणजे जर फोर व्हीलर असेल तिथं पार्किंगची सुविधा पण चांगली केलेली आहे. फोर व्हीलर तुम्ही लावून येऊ शकता या ठिकाणी म्हणून फक्त खरेदी करायला. बऱ्याच ठिकाणी काय होतं की बारामतीमध्ये आता सध्या प्रॉब्लेम चाललेला आहे ट्रॅफिकचा. गाडी कुठं लावायची, खरेदी कशी करायला जायची हा प्रश्न पडतो. या ठिकाणी जर आलं तर तुम्ही बघू शकता पुणे फॅशनला तुम्ही ज्या टाइमला खरेदी कपडे करायला येता, तुम्ही कार्स लावून पण तुम्ही आतमध्ये येऊ शकता. व्यवस्थित पार्किंगला जागा आहे, सगळ्या गोष्टी आहेत. सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार.
तुमचं नाव सर?
शशिकांत.
आज या ठिकाणी तुम्ही खरेदी करायला आला आहात, दसरा दिवाळी, आवडले का कपडे या ठिकाणी?
हो, छान आहेत कपडे.
छान आहेत. किती वेळा तुम्ही या ठिकाणी आले सर?
पहिल्यांदाच आलो.
फर्स्ट टाइमच आलेत. राहिला माळेगावच्या.
माळेगाव.
आम्ही सर पाहुणेवाडीचे आहेत. हा माझा युट्यूब चॅनल आहे, नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्ही पी ब्लॉग्स बारामती माझा युट्यूब चॅनल आहे, जरूर करा. काय नाव दादा तुझं?
अमेय.
हम्म ओके, चाल द्या की माईक.
अमेय.
कितीला आहे तो?
चौथी.
चौथीला वे. घेतलं का पप्पांनी? काय घेतलं तुला?
दिवाळीत घेणार आहे.
दिवाळीत घ्यायचंय का? बर ठीक आहे, आता परीक्षा झालं तर का नाही? हा ओके, thank you. तर मित्रांनो चला आता बऱ्यापैकी मी तुम्हाला तर दाखवलेलं आहे. आपण आता साडीच्या काउंटरला जातोय. ज्या आपल्या ताई आहेत त्याही आपला व्हिडिओ बघतात आणि कमेंट्स करतात, तर ते ताईंना नक्की या ठिकाणी आवडणार आहे. कुठल्या कुठल्या पद्धतीच्या साडी वगैरे आहे त्या ठिकाणी, ब्रँड वगैरे विचारणार आहे आपण. बऱ्यापैकी दाखवलेलं आहे, सगळं आपण नाही दाखवू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होतो आणि व्हिडिओ मोठा झाला की लोक बघत नाही, त्यामुळे बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जेवढं आहे तेवढं पहा आणि या या ठिकाणी खरेदी करायला. धन्यवाद. दादा नमस्कार, तुमचं नाव?
सीताराम जगताप.
कुठून आले तुम्ही?
बारामती.
बारामती. बरं, झाली खरेदी?
आलोय बघायसाठी आलोय. कसं
बघाय आलेत का? ताईंना घेतली का साडी?
अं, नाही घेतलं अजून, बघतोय सध्या चाललंय बघा.
बघताय सर. बारामती ह्याच्या अगोदर कुठं खरेदी केली?
अं, इथं पहिल्यांदाच आलोय.
थोडा माईक जवळ धरा की दादा. बर,
बारामतीमध्ये फिरलो इकडे तिकडे.
होय का? पण तरी कुठं घेतली?
राजस्थानमध्ये बी- बघितलं.
राजस्थान.
हां.
बारामतीमध्ये सगळ्यात चांगलं शॉप कुठलं वाटतं तुम्हाला कपड्याचं, किंवा लहान मुलांचे म्हणा किंवा आपल्या तुमच्या ताईंसाठी म्हणा किंवा तुमच्यासाठी
आता हेच ब चांगलं वाटतंय बारामती मध्ये नवीन जरा काहीतरी हा
नवीन म्हणून आले तो म्हणजे झालं का तुमचं समाधान झालं का?
समाधान झालंय, बघण्यासारखं आहे ना.
आहे आहे ठीक आहे, ओके, thank you दादा.
हां.
तर हे बघा मित्रांनो, आपण आता जो त्यांचा नवीन सेक्शन झालाय साडींचा या ठिकाणी आहे. तर हे बघा,
नमस्कार, पुणे फॅशनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. पहिल्यांदाच बारामतीमध्ये पुणे फॅशन हे नवीन शॉप आत्ताच ओपन झालेलं आहे आणि लेडीज, खास लेडीजसाठी साडी सेक्शन आणि हँगर सिस्टीम पण आहे. तुम्हाला सगळ्या व्हरायटी वगैरे पाहिजे तशा तुम्हाला बघू शकता आणि त्यातून तुम्हाला म्हणजे नवीन नवीन व्हरायटी पण आलेली आहे.
आता नवीन तुमच्या ज्या साड्या आलेल्या असतात त्या दाखवा बरं जरा थोडेसे दोन तीन तुमची काय आता सध्या व्हरायटीज आहे की आता सध्या दसरा तर उद्याच आहे आणि दिवाळी तर जवळ येत आहे, बरोबर आहे?
एक एक पॅटर्न मला. हा, दिवाळी दसऱ्यासाठी नवीन.
आणि हमखास गर्दी तर होणारच आहे कारण तुमचं नवीन शॉप आहे ना हे.
हा.
तर मग आता सध्या साडी कोणकोणती आहे ते दाखवता का तुम्ही बारामतीकरांना?
ना. हा, एक एक नवीन दाखव.
हा दाखवा की.
काढत होते प्रत्येक घेतले.
हा कोणता आहे?
हा कॉटन मध्ये आहे, ऑर्गेन्झा कॉटन.
Organza, okay.
हम्म आणि एक एक आणि सिंथेटिक मध्ये पण अशी नवीन नवीन डिझाईन वगैरे आलेली आहेत ना कॉटन मध्ये.
हम्म हम्म ताई त्याची किती प्राइस आहे खालची साडीची?
ही चौदाशे नव्याण्णव मध्ये.
काय ऑफर सध्या लावली का तुम्ही नवीन शॉप आहे म्हणल्यावर?
ऑफर लावलेलीच आहे की सध्या आता दोन तीन दिवस झाले ऑफर चालूच आहे ना आपल्याकडं.
काय ऑफर आहे?
एकशे नव्याण्णव पासून स्टार्ट आहे साडी.
एकशे नव्याण्णव पासून चालू.
हा, एकशे नव्याण्णव पासून.
बारामतीमध्ये ऐकून मी एक रुपयाला पण साडी मिळते, तिथं बघितलं तिथं कितीतरी गर्दी होती.
हो, आणि रेडीमेड ब्लाऊज वगैरे सगळे मिळतील ना असे पण.
अच्छा, ओके.
हम्म.
तुम्ही आता ह्या शॉपमध्ये नवीन काय आणलंय ना हे आमच्या जरूर ताईंना सांगा. जे आमच्या ताई बघणार आहेत ना ते नक्की बघणार माझा व्हिडिओ आणि इथं खरेदी करायला येणार.
हो. हा
ठीक आहे, हा सांगा ताई.
हा, ही बघा, ही पार्टी वेअर मधून बघा ही.
पार्टी वेअर मधनं.
याची रेंज आहे आठशे नव्याण्णव. हा ना, प्रत्येक तक्षशिला पैठणी जी सध्या नवीन ट्रेंडिंगला चाललेली ना, ती ही तक्षशिला पैठणी.
हम्म हम्म त्याचा काट वगैरे कसं जरा उघडून दाखवतं का?
हम्म बॉर्डर वगैरे दाखवते.
कारण आम्हाला ते कमेंट्स करतात ना म्हणून विचारलं, म्हणलं अगोदरच म्हणलं तुम्हाला सांगितलं.
हा, ही काढून दाखवायची
तर हे बघा, जे आमच्या ताई बघत आहात माझा व्हिडिओ, ते आता सध्या हा ट्रेंडिंगला ब्रँड चालू आहे साडीचा, तक्षशिला ना?
तक्षशिला पैठणी. हा, तक्षशिला पैठणी. हा त्याचा पदर आहे.
हा पैठणी आहे ही.
हा,
आता पैठणी म्हणले की जरा थोडीशी रेंज महागत असेल याची म्हणून ताई.
तर पैठणीमध्ये घेईल अशी व्हरायटी म्हणजे आपल्याला पाहिजे तशी.
गेल अशी
आता ही आठशे एक हजार नव्याण्णव मध्ये.
फक्त एक हजार नव्याण्णव.
हा, एक हजार नव्याण्णव.
मला असं वाटलं की पाच तीन चार हजार असेल किंमत त्याची.
सगळ्यांना परवडेल अशी साडी आहे.
नाही, नक्कीच नाही, खरंच म्हणजे चांगले शॉप म्हणावं लागेल ना ताई. हा बरं, अजून काय आहे ताई?
तिथं समोर आहे ना ते आरीवर्क ब्लाऊज
ताई, अजून काय सांगताल तुम्ही? आज किती दिवस झाले या ठिकाणी जॉब करताय?
ओपनिंग पासून.
ओपनिंग पासून.
हा, ओपनिंग आम्ही फेब्रुवारीमध्ये केलेलं आहे.
कधी ओपनिंग केले तुम्ही? थोडा माईक जवळ धरा की, कारण
फेब्रुवारी महिन्यामध्ये आम्ही ओपनिंग केलेलं आहे ना, चौदा, हा चौदा फेब्रुवारीपासून.
फेब्रुवारी पासून. कसं आहे बारामतीकरांचा उत्साह?
एकदम आम्हाला म्हणजे प्रोत्साहन पण छान मिळाले बरं का त्याच्यामध्ये.
हो ना?
हो.
अहो, आम्ही महत्वाचं म्हणजे मला तर आमच्या व्ह्युअर्सनी कमेंट केली होती, महत्वाचं आमच्या वाईफ ज्या प्रियंका त्यांनी सांगितलं तुम्ही तिथं जाऊन पहिला तिथं व्हिडिओ करा, कारण ती इंस्टा ऑन केलं की पहिलं पुणे फॅशन येतं, पुणे सारी येते.
हम्म, हम्म, हा हा. आणि सगळी व्हरायटी कोणती पाहिजे ती तुम्ही बघू शकता पुणे फॅशन.
ओके, ठीक आहे.
नारायणपेठ आता जी सध्या ट्रेंडिंगला चाललेली आहे ना, हा हा एकदम ट्रेंडिंग मध्ये नारायणपेठ आहे बघ.
हा हाही ट्रेंडिंगला चालू आहे.
आणि रेंज पण एकदम रिझनेबल मध्ये की अकराशे नव्याण्णव.
अच्छा, अकराशे नव्याण्णव.
हा,
त्याचा काट वगैरे ओपन करून दाखव त्या साडीचा. तर हे बघा किती सुंदर आणि महत्वाचं म्हणजे त्या साडीची किंमत बघा अकराशे नव्याण्णव आहे.
आणि ही पैठणी आरी वर्क ब्लाऊज असलेली, हे बघ.
अच्छा, हा दुसरा पॅटर्न आहे ना, पैठणी मधला दुसरा.
हा हा दुसरा पॅटर्न आणि हा त्याच्यावर ब्लाऊज आहे पूर्ण आरी वर्क केलेला ब्लाऊज.
हम्म हम्म ओके, सुंदर. तर आता हे सध्या नवीन ट्रेंडिंगला चालले ते तुम्ही सगळं दाखवताय पॅटर्न.
हा एक आहे पैठणीमध्ये नथ पैठणी, हे पूर्ण आरी वर्क दीड हजार पर्यंत.
हम्म ती पण दीड हजार पर्यंतच आहे. म्हणजे हे जी प्राइस दिलंय ह्याच्यातनं अजून काही डिस्काउंट आहे का? हे फायनल प्राइस आहे?
ही फायनल प्राइस आहे.
हे फायनल प्राइस.
हा.
अच्छा, नाही काय कमीच आहे प्राइस, म्हणजे नेहमी आम्ही मार्केटमध्ये फिरतो त्यापेक्षा कमीच आहे, नक्कीच आहे कमी.
हम्म. ठीक आहे.
अजून काय सांगताल?
पैठणीमधले, हा पैठणीमधले हे सध्या जी ट्रेंडिंगला साडी आहेत ना त्या सगळ्या साड्या अवेलेबल आहेत.
हा त्याच आहे, हा नाही त्याच आहे. त्या आता बारामतीकरांना उत्साह कसा असतो ताईंना की नवीन काय आलंय बघायला, कारण बारामतीत गेलं की जिकडे तिकडे तशीच शॉप आहेत.
हम्म. हम्म. आणि साड्या म्हटलं की नवीन ट्रेंडिंगला काय आहे ते महत्वाचं आहे ना.
हा, मला ते याच्यासाठीच आपण म्हणलं की मी तुम्ही मला जे ट्रेंडिंगला आता जे चाललंय ना, कारण दिवाळी जवळ येते, सर्व बघणारच आपला व्हिडिओ तुमच्याकडे येणार आहेत आणि म्हणणार आहेत दाखवा आम्हाला, ते तुम्ही पहिली पैठणी दाखवली आमच्या व्हिडिओमध्ये आम्हाला दाखवा म्हणणार आहेत.
हो आहे.
असं आहे. Thank you ताई. मित्रांनो, आपण आता या ठिकाणी सर्व साड्यांची माहिती सांगितली. या ताईंचे खरंच खूप चांगले त्यांनी आपल्याला माहिती सांगितली. आणि हे जे आता ट्रेंडिंगला जे आता व्हिडिओ चाललेत ना आपले, की तुम्ही पाहता इंस्टाला म्हणा किंवा, तर तेच त्यांनी सांगितलं की पैठणी म्हणा, तक्षशिला म्हणा, साडी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघता आताच व्हिडिओमध्ये. चला आपण आता दुसऱ्या सेक्शनला जातोय. त्या सेक्शन मध्ये आहे की या ठिकाणी पन्नास टक्के सूट आहे, पाहू शकता या ठिकाणी.
Welcome बारामतीकर, आपला नवीन शॉप झाल्याबद्दल वे- स्वागत आहे तुमचं. आपण बघूया ड्रेस वगैरे. ड्रेसमध्ये आपल्याकडे three piece, co-ord set, one piece प्रत्येक प्रकारचे व्हरायटी आहेत.
आता सध्या हा सेक्शन नवीनच आहे ना?
हा, सेक्शन ऑफर्स म मध्ये ड्रेस वगैरे आहेत, कुर्तीज आहेत, तसेच साड्या वगैरे पण आहेत आणि वन पीस वगैरे आपल्याकडे भरपूर प्र प्रमाणात अवेलेबल आहेत.
आणि काय ऑफर्स लावले असतील? अच्छा. हम्म हम्म. ओके ताई.
शॉर्ट कुर्तीज वगैरे पण भेटतील, शॉर्ट कॉर्डसेट भेटतील.
हम्म हम्म. आता हे जे कुर्ती आहे, बरोबर आहे, हे आता चारशे नव्याण्णव ला आहे ना, तर ही फायनल प्राइस आहे ना चारशे नव्याण्णव?
हां हां हां, हे फिक्स रेट.
फिक्स रेट आहे.
हां,
ओके, ठीक आहे.
आणि तसंच आपल्याकडे जीन्स वगैरे पण आहेत.
हा हा.
जीन्स पण प्रत्येक व्हरायटीमध्ये आपल्याला अवेलेबल होतील.
हम्म हम्म.
प्लाझोज आहेत, डेली वेअरचे टी शर्ट्स वगैरे आहेत.
हम्म.
Traditional dress, one piece, ghagra, sharara प्रत्येक पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. कोरियन टॉप, कोरियन जीन्स वगैरे पण आपल्याकडे.
आता सध्या ट्रेंडिंगला जे चालू आहेत ना,
हां, कोरियन टॉप वगैरे पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. प्रत्येक पॅटर्न आपल्याला पाहायला भेटेल पुणे फॅशनमध्ये.
पाहायला मिळतात पुणे फॅशन मध्ये. अजून काय सांगता ताई?
अजून तसं
म्हणजे फिक्सच प्राइस आहे का?
हां, आपल्याकडे सग म्हणजे हो, म्हणजे डिस्काउंट देऊनच प्राईस दिलेली आहे सर.
डिस्काउंट? हा, ओके, हा डिस्काउंट देऊनच प्राइस दिलेली.
हां,
ओके.
इकडे आपल्याकडे ट्रेश ट्रेडिशनल वेअर न्यू झालेला आहे आता.
हम्म हम्म.
स्टार्टिंग म्हणजे याच महिन्यापासून हे स्टार्टिंग केलेलं आहे.
हम्म हम्म.
जसं वन पीस झाले, जसे घागरा झाले, प्रत्येक पॅटर्न आपल्याकडे आहे.
घागराची काय प्राइस जाते साधारणतः?
घागरा सर दीड हजारापासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे.
दीड हजारापासून चालू आहे.
हां,
ओके, ठीक आहे. अजून काय सांगता ताई?
वेस्टर्न वेअरमध्ये प्रत्येक पॅटर्न म्हणजे बॉडीकॉन ड्रेस वगैरे, शॉर्ट वन पीस वगैरे सगळे अवेलेबल आहेत.
ओके. साईजमध्ये मिळून जातात ना?
हां, साईज भेटून जातील आपल्याला, प्रत्येक साईजमध्ये आपल्याला भेटून जातील.
ठीक आहे, ओके. ताई, याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
हे कोरियन टॉपमध्ये येत येईल.
हम्म हम्म.
जसं आता हे ट्रेंडिंगला आहे कोरियन टॉप वगैरे, ह्यात पण नेटेडमध्ये, विदाऊट नेटेडमध्ये सगळे भेटेल आपल्याला.
मुलींसाठी. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हे शॉप होऊन ताई किती दिवस झाले?
शॉप होऊन बऱ्यापैकी पाच साडेपाच महिने झालेले आहेत.
पाच महिने झाले.
हां हां, न्यूच आहे सध्या तरी.
म्हणजे हे आता नवीन का? ठीक आहे, नवीनच आहे. ठीक आहे. तर मित्रांनो पहा, जसं की धन्यवाद ताई, thank you. ताईंनी सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या आपल्याला. जे त्यांनी एम आर पी प्राइस दिलेले आहेत त्याच्यामध्ये ते डिस्काउंट करूनच त्यांनी प्राइस लावलेले आहेत. तर तुम्ही आता हा पूर्ण व्हिडिओ बघा, त्यांनी तर आपल्याला सगळी माहिती सांगितली.
तर ह्या हे जो सेक्शन आहे हा पूर्ण लेडीज सेक्शन आहे आणि जो आपण पहिला सेक्शन जो होता तो सेक्शन जेंट्स सेक्शन आहे. तर या ठिकाणी बघूया आपण, बारामतीकर पण आहेत, आपण त्यांना विचारूया. मावशी नमस्कार.
हॅलो.
नमस्कार, काय नाव मावशी तुमचं?
सुषमा.
काय खरेदी केली का?
सुषमा नरवडे. चालू आहे, आत्ता जस्ट आली.
चालू आहे. फर्स्ट टाइम तुम्ही आलात?
नाही, खूप वेळा आली, खूप वेळा शॉपिंग केलेली पण आहे.
मग कशी क्वालिटी कपड्याची?
मस्त, छान.
छान आहे.
हो.
कलर वगैरे काय जाण्याचे चान्सेस वगैरे काय नाही?
नाही, तसं तर काही नाही आलं.
कपडे एकदम चांगले आहेत ना?
खूप छान आहे.
बारामतीमध्ये तुम्हाला खरेदी करायला कुठं आवडतं? का इथंच आवडतं?
हे झाल्यापासून तर मोस्टली मी इकडे येतेच.
अच्छा, म्हणजे तुम्ही एम I D सीत राहिलात का?
इथं कांचननगरला राहिले.
हा, म्हणजे तुम्ही जवळजवळ म्हणून इकडे येत आहे का ते चांगलं शॉप आहे म्हणून येत आहे?
नाही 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 नाही, चांगली व्हरायटी खूप आहे त्यांच्याकडे, त्यामुळे जास्त येतं नाही का.
बर,
मोस्टली आपण दुकानात गेल्यानंतर एवढं जास्त व्हरायटी भेटत नाहीत बघायला किंवा काही.
बरोबर आहे ताई.
आणि अगोदर काही विचार करायचे मग की जास्त व्हरायटी बघायचं म्हटल्यावरती मग जास्त लांब जावं लागेल किंवा काय असं. पण नाही, आता आपल्या इथं जवळच सगळ्या व्हरायटी जर बघायला भेटतात तर मग लांब कशाला जायचं ना.
आ, साडीमध्ये अ, घेतले का तुम्ही?
हो, घेतली साडी.
कोणती घेतली साडी?
अ, एक पार्टीवेअर साडी घेतलेली आहे मी.
अच्छा,
आत्ताच एक चार दिवसापूर्वी घेतलेली आहे.
चांगली क्वालिटी. Thank you ताई.
yes, खूप छान. ओके.
अरे बापरे, अजून नमस्कार नमस्कार.
नमस्कार, हा आमचे मित्र भेटलेले आहेत आणि चालू आहे. बोनस जमा झाला काय कंपनीचा?
नाही नाही, बोनस नाही जमा झाला अजून.
नाही ना?
नाही नाही नाही.
ठीक आहे, काय हरकत नाही. अं, या ठिकाणी आमचे मित्र आहेत, आम्ही सायबर डायनामिक्स मध्ये जॉब करतो. सर काय म्हणता, बरं आहे का?
बरं आहे, एकदम व्यवस्थित चाललंय.
काय काय खरेदी करायला तुम्ही?
नाही, आम्ही म्हटलं तर आता दोघं पण आलो होतो, जाता जाता म्हटलं हे काय नेमकं नवीन आहे त्याच्यात जरा बघावं.
हो, नवीन त्यांचं आता शॉप झालेलं आहे ना, ओपनिंग झालेलं आहे ते चार पाच महिने झाले त्यांच्या शॉपला.
हा, नवीनच शॉप झालेलं का म्हणलं म्हणलं स्पोर्ट पॅन्ट वगैरे किंवा काय असं बघावं जरा. आता मुलं तर संगती नाही झाली, मुलं असती तर.
काय म्हणता ताई, तुम्हाला काय बोलायचंय? बोलायचं आहे, बोला बोला, काय म्हणता?
छान कपडे तिथं पण.
छान आहे. किती वेळ आहे तुमची ते येण्याची?
दुसरी किती दुसरी
दुसरी वेळ आहे.
दुसरी वेळ आहे का? बारामतीमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त कुठं आवडतं शॉपिंग करायला? कोणत्या ठिकाणी तुम्ही जास्त वेळ गेला किंवा कपड्याची क्वालिटी वगैरे बारामतीमध्ये, कारण बऱ्याच ठिकाणी शॉप आहेत, काय वाटतं म्हणजे एम I D C मध्ये कुठे गेलेत का बारामतीमध्ये?
हो. बारामतीमध्ये बी आणि एम I D C.
बारामतीमध्ये सम्यक मध्ये आम्ही.
बारामतीमध्ये कुठे गेले तुम्ही?
सम्यक.
सम्यक, हो, म्हणजे जुनं सम्यक ना?
हो.
हो, जुनं. आणि आता इथं कॉर्नरला पण आहे ना एक नवीन.
हो, नक्की नक्की जुन्या सम्यक मध्ये, कारण मीही त्या ठिकाणी टी शर्ट घेतले होते, खूप सुंदर टी शर्ट वगैरे आहेत. चला, बाकी दसरा काय म्हणतोय?
एकदम व्यवस्थित.
उद्या दसरा आहे.
हो.
चला, नक्की नक्की सर, तुम्हालाही दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा.
दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
ताई तुम्हाला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you. या ठिकाणावरून निघतोय. हा व्हिडिओ खरंच तुम्हाला आवडणार आहे बारामतीकरांना. या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दोन सेक्शन दाखवलेत. तर हा सेक्शन तुम्ही या ठिकाणी कॅमेरा बघा, हा जेंट्स सेक्शन आहे हा पूर्ण सगळा, आणि शेजारीच नंतर आता तीन चार महिने झाला ओपन झालेला साडी सेक्शन आहे, बरोबर ना?
बरोबर.
तर या ठिकाणी आपले पुणे फॅशनचे या ठिकाणी जॉब करणारे सर आहेत. सर नमस्कार, तुमचं नाव सर?
नमस्ते. संतोष थोरात.
सर आज या ठिकाणी आता काय होतं, बारामतीत बऱ्याच ठिकाणी शॉप आहेत, बऱ्याच ठिकाणी वेगवेगळे कपडे आहेत, ताईंसाठी वेगवेगळ्या साड्या आहेत, ड्रेस आहेत. आज काय सांगताल तुम्ही, आज किती दिवस झाले या ठिकाणी जॉब करताय?
एक वर्ष झाले ओपनिंग पासून आहे.
एक वर्ष झालं ओपनिंग पासून.
हम्म.
आणि बऱ्यापैकी मी आता बरेच बारामतीचे रिव्ह्यू घेतलं तर खूप चांगले रिव्ह्यू आहे तुमच्या पुणे फॅशनला. काय सांगताल याबद्दल, तुमचं काय म्हणणं?
नाही, पुणे फॅशनमध्ये कपडे चांगलेच भेटतात. असं नाही की काय काही लोकांना म्हणजे कस्टमरला वाटतं की एम आर पी जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांचं निगेटिव्हिटी होते तयार त्यांच्या मनात. पण कपड्याची क्वालिटी बघचाल तुम्ही पण पाहिली असेल तर कपड्याची क्वालिटी बाहेरच्यापेक्षा आपल्या क्वालिटीमध्ये फरक आहे, शंभर टक्केच फरक आहे.
बरोबर आहे, नक्कीच नक्कीच फरक आहे. आता सध्या दसरा तर उद्याच आहे, दिवाळी लगेच येते तोंडावर.
उद्या हां दिवाळी येते, दिवाळीमध्ये तर याच्यापेक्षा आता जस्ट दोन तीन दिवसापूर्वी एक ऑफर लागलेली, त्याच्यापेक्षा मोठी ऑफर लागणार आहे पुणे फॅशनमध्ये.
आता काय ऑफर आहे सध्या तुमची?
सध्या तरी आता डिस्काउंट जाऊनची ऑफर आहे, तेवढीच ऑफर आहे फक्त, जाऊन एम आर पी लागलेली आहे.
बर, डिस्काउंट एम आर पी, हा मी तेही बघितलं आता, एम आर पी पट केली आणि डिस्काउंटची ऑफर दिलेली.
हां, कट केले आणि डिस्काउंट जाऊनच्या लावलेली आहे, म्हणजे फायनल प्राइस.
आमच्या बारामतीकरांना तुम्ही काय सांगताल, आमच्या चॅनल बद्दल तुम्ही काय सांगताल? VP VLOGS BARAMATI
एक नंबर चॅनल आहे सरांचा, बघितलाय चॅनल तुमचा, लास्ट टाइम आलते ना तुम्ही, त्यावेळेसच मी पाहिलेला आहे.
नक्की बघितला का? नक्की, हो, येस येस, पाय आला होता नक्कीच. Thank you. बघा आता हाही व्हिडिओ पहा, हाही व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे आणि तुमच्या सर्व कर्मचाऱ्यांना सर्वांना सांगा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, okay.
Okay, thank you, thank you मित्रांनो.